नमस्कार मित्रमंडळी. तर तर माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज तारीख आहे तेवीस अकरा दोन हजार पंचवीस आणि रात्रीचे वाजले आहे सात वाजून पंचेचाळीस मिनटं. तर आज मी इडली आणि चटणी खाल्ली आहे. तर चला त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. आणि गरब्याच्या दिवशी गरब्याच्या दिवशी मी थोडा घरामध्ये लपून लपून डान्स करत होतो, तो पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. आणि त्याच्यानंतर एवढंच आहे. तर चला मग माझे व्हिडिओ तुम्ही बघा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तुमची कोणी मित्रमंडळी असेल त्यांना पण दाखवा. हे बघा मित्रांनो मन आणि मंडळींनो, आज मी फक्त संध्याकाळी रात्री म्हणजे संध्याकाळी होऊन रात्र झालं, मग रात्री बघा इडलीच खाल्ली फक्त. इडलीची चटणी, खोबऱ्याची चटणी असते ती खोबऱ्याची. हे बघा कसं खातोय. बोललं रोज रोज खाऊन कंटाळा आलाय, म्हणून बोललं आज इडलीच खातो आणि आपल्या मित्रांना दाखवतो आणि आपल्या मंडळींना. ते लाल लाल दिसत ना का बोर्ड वगैरे लाल, त्याच्यासाठी बोट केलं बरं का. हां, कोणी काय वाटून घेऊ नका. ते लाल लाल बोर्ड आहे ना, त्याला ते गुड नाईट आहे त्याचं, ते ह्या साईडला बोर्ड गेला तो. हे बघा इडली आणि चटणी बघा, त्याच्यामध्ये काय काय खोबरं आहे, त्याच्यानंतर ते काळी मिरी वगैरे सगळं ते टाकलं त्याच्यामध्ये ना, सगळं तर कोथिंबीर वगैरे सगळं मिक्स करून ते बनवलेलं आहे. ते आमच्या भाचीने बनवलं असं, आमच्या पिंकीने. हे बघा तिने आणून ठेवलं होत्या आज. तर बोललो आपल्या मित्रांना दाखवूया बोललो. असं इथे बघा. खूप टेस्ट होती इडली, घरी घरी बनवली होती ना इडली. ते बघा ही चटणी. तेव्हा किती टेस्ट आहे. आता थोडीशी इडली राहिली आता. आता हे बघा गरब्याच्या वेळेस व्हिडिओ काढला होता, तर मी घरामध्ये.
मध्येच डान्स करत होतो. तर थोडासा चुकला आहे वगैरे असेल तर मला क्षमा करा. तोंडला मास्क पण लावला होता बघा घराच्या आतमध्ये. टन टा टा टन टा टन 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 टा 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 टपक टपक टन टा टा टन टा टा. टी व्ही पण बंद केला. टन टा टा टन, शाबास. मी ॲक्च्युली डान्स करण्यामध्ये म्हणजे असं डान्स करतोय मी, पण याच्यामध्ये थोडंसं कॉमेडीसारखं डान्स केला आहे. हा थोडासा म्हणजे कॉमेडी बनण्यासारखा डान्स केला आहे. पंखा पण फिरवतो इकडे.
करतो का असं कोण डान्स? बघा माझा डान्स किती भारी येते. तर मित्रांनो, जर माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मला सबस्क्राईब करून शेअर करा आणि तुमची मित्रमंडळी कोण असेल त्यांना पण सांगा. काय चुकलं वगैरे असेल तर क्षमा मागतो.